हाय फ्रेंड्स, इथे गुड मॉर्निंग झालेली आहे माझी. आणि इथे बघा मी मस्तपैकी सोयाबीनची भाजी केलेली आहे. सोयाबीन याच्यासाठी नॉनव्हेजचं फील येतं सोयाबीन खाल्ल्यावरती. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज एकदम बंद महिनाभर. मग सोयाबीनमध्ये मस्त लागतं सोयाबीन नॉनव्हेजसारखं, त्याच्यामुळे ह्यांच्या टिफिनला पण दिलं मी सोयाबीन. आणि दुर्वा पण गेली स्कूलला, माझी मुलगी, तिला पण टिफिन पॅक करून दिला. आणि त्याच्यानंतर हे बघा ह्यांना मी कसा टिफिन दिला, हे थोडीशी मस्ती करत होते. ह्यांना म्हणलं बाय बाय केलं, हे गेले ऑफिसला निघून. मग इथून पुढे माझ्या दिवसभराचं रुटीन, दिवसभर माझे कामं चालतात. इथे मी थोडासा चहा घेतला, सगळे गेल्यावरती निवांत. चपात्याचं पीठ उरलेलं, त्यात लहानपणीची आठवण, आमची मम्मी करून द्यायची साखर चपाती आम्हाला. तशी मी साखर चपाती आज खूप खाऊशी वाटत होती, मग साखर चपाती घेतली, मी पण जेवण करून घेतलं. आणि मग मम्मीने बघा, बहीण आली होती माझी, बहिणीपाशी बघा मम्मी आईची माया, आईने काय काय पाठवून दिलं. इथं कोथिंबीरची गड्डी दिली होती पाठवून, परत भेंडी दिली होती आणि फुटाणे वगैरे सगळं मुलींना पाठवून दिलं होतं. फुटाणे दिले बघा इथं, आणि भेंडी पण दिली होती आणि प्लस टिफिन पण दिला होता तिने, भाजी पोळी मला. तर आई ही आईच असते, आईची जागा कोणीच घेऊ नाही शकत. थोडं का होईना, म्हणजे प्रत्येक वेळेस ती कधी हात मोकळा कधी येतच नाही तिचा, काही ना काही घेऊन येतच असते. बहिणीसोबत तिने मला एवढं सारं पाठवून दिलं, टोमॅटो पाठवून दिले, मिरच्या पाठवून दिल्या. तू कुठं जाणार मला म्हणली, लहान मुलं आहेत तुझे, मी पाठवून देते. बाय.